श्रीराम निकेतन येथे तेरा ते सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीत कीर्तन शताब्दी महोत्सव. हरिभक्त परायण दीपक केळकर महाराज. SANGLI श्रीराम निकेतन येथे वर्ष एकोणीसशे चोवीसपासून गेल्या चार पिढ्या नित्य अखंड हरिकीर्तन चालू आहे. माघ वद्य प्रतिपदा म्हणजेच पंचवीस फेब्रुवारी या दिवशी या नित्यकीर्तनास शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने गावभाग येथील श्रीराम निकेतन श्री केळकर महाराज मठ या ठिकाणी कीर्तन शताब्दी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवात करवीर पीठाचे शंकराचार्य विद्यानुसिंह भारती स्वामी, परमपूज्य जनार्दन महाराज यरगट्टीकर, हरिभक्तपरायण चैतन्य महाराज दिगलूरकर, श्री मंदारबुवा रामदासी, हरिभक्तपरायण शरदबुवा घाग यांच्यासह विविध मान्यवरांनी कीर्तन प्रवचने आयोजित केलेली आहेत, अशी माहिती हरिभक्तपरायण दीपक केळकर महाराज यांनी दिली आहे.
राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आपल्या श्रीराम निकेतनमध्ये कीर्तनाची अखंड परंपरा आहे, अखंड कीर्तनाची परंपरा आहे आणि त्या परंपरेला किंवा कीर्तनाला आपल्या घरी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शंभर वर्ष पूर्ण होणार आहे. म्हणून त्या निमित्तानं कीर्तन शताब्दी महोत्सव आपण आयोजित केला आहे. तो कीर्तन शताब्दी महोत्सव तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अखेर असा पंधरा दिवसाचा कीर्तन शताब्दी महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये रोज दोन याप्रमाणे तीस कार्यक्रमांचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि त्या तीस कार्यक्रमांव्यतिरिक्त अनेक संप्रदायाचे महाराज आदवर्य वगैरे आपल्या इथे या कार्यक्रमाकरता येणार आहेत. त्यात प्रामुख्याने बघायला गेला तर राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त बुवा आपले, चैतन्य महाराज देगलूरकर, शंकराचार्य इंद्रजीत देशमुख साहेब असे अनेक, परत वास्कर महाराज असे अनेक प्रकारचे महाराजांचा आपल्या इथं कीर्तन सेवा आहे, प्रवचन सेवा आहे आणि ती पंधरा दिवस आपल्या इथं चालणार आहे. अशा या महोत्सवाचा आपणही सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी या श्रीराम निकेतनतर्फे आपणा सर्वांना विनंती करतो. जय राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.